मुलगी शिकली प्रगती झाली, आता आपण हे अगदी सहज म्हणतो, पण ज्यांनी शिक्षणाचा पाया रुजवला अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी ज्या पहिल्या शाळा पहिल्या पाच शाळा सुरू केल्या त्यातली चौथी शाळा ही ओतूरमधली होती आणि हीच ओतूरची शाळा मी खास तुमच्यासाठी घेऊन येत आहे. चला तर मग आपला जो इतिहास आहे, ओतूरकरांचा अभिमान आहे अशा मुलींच्या मराठी शाळेमध्ये अनेक अत्याचार सहन करून तरी देखील मुलींच्या शिक्षणाचा ध्यास घेऊन सावित्रीबाई फुलेंनी जे काही पाऊल उचललेलं होतं, त्यांनी जे स्वप्न पाहिलं ते आज आपण सत्यात जगत आहोत.
त्या काळात अनेक.
सावित्रीबाई फुले की.